महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाजने बेलोशी मार्गावरील पुलाचं काम वेळेवर न झाल्याने या गावाचा पावसामुळे संपर्क तुटला. ठेकेदाराच्या मनमानी आणि सुस्त कारभाराबाबत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. तहसीलदारांकडे तक्रार करत महाजने बेलोशी मार्ग मोकळा करण्यात यावा अशी मागणी केली. यावेळी योग्य ती व्यवस्था केली जाईल असं आश्वासन तहसीलदार विक्रम पाटील यांनी दिलं. त्यानंतर बांधकाम अधिकाऱ्यांना कार्यवाही करण्याची सूचना केली. अलिबाग तालुक्यातील महाजने बेलोशी या गावांना जोडणारा पूल जुना होता. या पुलाच्या जागी नवीन पूल बांधण्याचं नियोजन जिल्हा परिषद बांधकाम विभागानं केलं. जिल्हा नियोजन समितीकडून निधी मंजूर करण्यात आला. सुमारे अठ्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. नवीन पुलाचं काम मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सुरू झालं. मात्र काम योग्य पद्धतीनं होत नसल्याने काही ग्रामस्थांनी आवाज उठवला. ही बाब जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्यासह अलिबागचे अभियंता यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर अभियंता राहुल शेळके यांनी प्रत्यक्ष भेट देऊन कामं योग्य पद्धतीनं करण्याची सूचना केली. मे महिन्याच्या आत कामं होण्याची अपेक्षा होती. मात्र संथ गतीनं सुरू असलेल्या कामामुळे महाजने बेलोशी येथील नागरिकांना पर्यायी कच्च्या रस्त्याचा आधार घ्यावा लागला. मागील दोन दिवसांपासून अवकाळी पाऊस पडत आहे. या पावसात महाजने नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. कच्चा रस्ता बंद झाला, अत्यावश्यक सेवाही ठप्प झाली. महाजने बेलोशी गावाचा संपर्क तुटला, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल झाले. पुलाच्या अपूर्ण आणि कुर्मगतीनं सुरू असलेल्या कामाचा फटका प्रवासी, विद्यार्थी, रुग्ण आणि उन्हाळी सुट्टीत गावी आलेल्या नागरिकांना बसला. पुलाचं काम वेळेत न झाल्याने अवकाळी पावसात नदीला पूर आला, त्यामुळे गावाचा संपर्क तुटला. नागरिकांचे प्रचंड हाल झाले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.